नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, प्रधानमंत्री पोषण आहार योजनेबाबत एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय झालेला आहे आणि काय एक परिपत्रक आलेलं आहे, त्यासंबंधी व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय पत्रक आहे, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. विषय प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना कोरडा शिधा वाटप करण्याबाबत. उपरोक्त संदर्भ पत्रान्वये राज्यामध्ये काही दिवसापासून तापमानामध्ये वाढ झाली असून सर्वत्र उष्णतेची लाट पसरली असल्याने त्याबाबत प्रतिबंधात्मक उपाय म्हणून राज्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देणे आवश्यक आहे. त्यामुळे राज्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देण्यासंदर्भात शासनाने संदर्भातील पत्र क्रमांक 1मधील मुद्दा क्रमांक 1नुसार राज्यातील राज्य मंडळाच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना दिनांक 22 एप्रिलपासून शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत दिली आहे. संदर्भित पत्र क्रमांक 2नुसार संचालनालयाने शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक 2 मे 2024पासून, सॉरी, 22 विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक 2 मे 2024पासून सुट्टी जाहीर केलेली आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आपल्या कार्यक्षेत्रातील पात्र विद्यार्थ्यांना शासनाने शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत दिलेल्या कालावधीतील कार्यदिनाकरता म्हणजे 22 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत नियमानुसार देय असणारा तांदूळ व धान्यादी माल कोरडा शिधा स्वरूपात वाटप करण्याचे निर्देश आपल्या स्तरावरून क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात यावेत. योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. म्हणजे आता आपल्याला बघा, 22 तारखेपासून विद्यार्थ्यांना सुट्टी मिळाली आहे, तर 22 तारखेपासून जितके दिवस शाळा होती तितक्या दिवसाचा शिधा, कोरडा शिधा म्हणजे तांदूळ आणि धान्यादी माल आपल्याला विद्यार्थ्यांना वाटप करायचा आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आवडला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.